आज आपण बघणार आहोत चमचमीत गावरान पद्धतीत आणि अगदी सगळ्यांनाच आवडणारी भरल्या वांग्याची रस्सा भाजी.
सोबतच
या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत भरल्या भाज्यांचे एक वाटण किंवा एक मसाला शेअर केलेला आहे, तुम्ही भरल्या भाज्यांचं प्रीमिक्स मसाला सुद्धा म्हणू शकता.
ज्याला
एकदाच बनवून ठेवला की अगदी आठ दिवस आयत्या वेळेस तुम्ही भाज्या यापासून तयार करू शकता. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर Cooking ticket marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. भरल्या वांग्याची रस्सा भाजी बनवण्यासाठी इथे आपण चार मोठ्या आकाराचे आणि वजनी म्हणाल तर साधारणतः एक पाव किलो प्रमाणात वांगी घेतलेली आहे. इथे आपण काटेरी वांगी घेतलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतीही वांगी इथे वापरू शकता. मिठाच्या पाण्यात दहा मिनिटं भिजत ठेवलेली होती, नंतर उपसून व्यवस्थित कॉटनच्या कापडाने आपण पुसून घेतलेला आहे. कारण भाज्यांना फवारणी किंवा पेस्टिसाइड केले जाते तर त्यामुळे आपल्याला ही स्वच्छ करून घेणं खूप गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट, भरल्या भाज्यांसाठी वांगी निवडून घेत असताना एक ते एका आकाराचे घ्या, म्हणजे सगळ्या वांग्यांना शिजायला एकसारखा वेळ लागतो.
एक छोटं
एक मोठं घेतलं की छोटी वांगी पटकन शिजतात आणि मोठी वांगी कच्चीच राहतात, म्हणून वांगी निवडून घेताना अशी ही आपल्याला एकसारखी वांगी निवडून घ्यायचं आहे, इतकं लक्षात ठेवायचं आहे. पाव किलो वांगी असतील किंवा कोणतीही भरली भाजी तुम्ही पाव किलो प्रमाणात करत असाल ना, तर त्यासाठी एक वाटण बनवणार आहोत. असं हे वाटण तुम्ही एकदा जर बनवून ठेवलं की फ्रीजमध्ये अगदी आठ दिवस व्यवस्थित राहतं. यामध्ये कोणतेही मसाले किंवा जिन्नस घालण्याची अजिबात गरज लागत नाही. आता हे वाटण बनवणं अगदी सोपं आहे. त्यासाठी गॅसवर एक कढई गरम करत ठेवलेली आहे. कढई छान गरम झाली की यामध्ये दोन चमचे किंवा अर्धी पळी आपण तेल घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की इथे आपण एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे. कांदा अगदीच बारीक न चिरता रफली चिरून घेतला तरी सुद्धा चालू शकेल. कांदा आपल्याला थोडासा गडद गुलाबी रंगावर किंवा थोडासा कुरकुरीत, थोडा चॉकलेटी होईपर्यंत छान परतून घेणं गरजेचं आहे. तर असा हा एक दोन मिनिटात थोडासा कुरकुरीत झालेला आहे. यापेक्षा जास्त आपल्याला कांदा परतून घ्यायचा नाही. कांदा जर वाटण्यासाठी खूप जास्त रंग बदलत आपण परतून घेतला की तुमचं वाटण थोडंसं कडवट होऊ शकतो, त्याने तुमची भाजीसुद्धा थोडी कडवट होते. कांद्यावरच आपण इथे चार चमचे किंवा एक पाव वाटी खोबऱ्याची असते ना सुकं खोबरं, ते किसून घेतलेलं आहे. शक्यतो किसूनच खोबरं वापरा, कारण मिक्सरला छान बारीक याची पेस्ट होते. आता खोबरं भाजायला तसा फार जास्त वेळ लागत नाही. दोन मिनिटात मोठ्या आचेवर मस्त सुगंध येईपर्यंत हलक्याशा गुलाबी रंगावर खोबरंसुद्धा मस्त भाजून झालेलं आहे. गॅस बंद करायचा आहे. दोन्ही जिन्नस चांगली थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. लक्षात असू द्या, दोन्ही जिन्नस चांगली थंड करून घेणं गरजेचं आहे, नाहीतर तुमचा मिक्सर खराब होऊ शकतो. यामध्येच दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेत आणि थोडीशी देठांसहित कोथिंबीर घेतलेली आहे. सोबतच यामध्ये आपण इथे दोन चमचे गोडा मसाला घालणार आहोत. बऱ्याच जणांचे प्रश्न होते गोडा मसाला नक्की वापरायचा कसा. आता यामध्ये सगळी जिन्नस घातलेली आहेत, म्हणजे खसखस आहे, तीळ आहे, बेडगी मिरच्या आहेत, वेगवेगळे खडे मसाले असल्यामुळे यामध्ये वेगळा कोणता मसाला तुम्हाला वापरण्याची गरज लागत नाही.
तर Cooking ticket marathi special गोडा मसाला बऱ्याच जणांनी आपल्याकडून घेतलेला आहे, तर त्यांच्या सगळ्यांचे हे प्रश्न होते, तर त्यांच्यासाठी या भरल्या भाज्यांसाठी किंवा मसाले भात असेल, फोडणीचा भात असेल त्यासाठी हा गोडा मसाला वापरला जातो. लहान मुलांच्या डब्यासाठी म्हणजे जी तिखट खात नाही, आजी आजोबा असतील ज्यांना तिखट जास्त चालत नाही किंवा जे कमी तिखट खाणारे मंडळी असतील तर त्यांच्यासाठी हा गोडा मसाला अगदीच बेस्ट आहे. तुम्हाला छान चमचमीत पण कमी तिखट खायला आवडतं किंवा तुम्हाला ॲसिडिटी आहे तर तुमच्यासाठी सुद्धा हा मसाला खूप छान आहे. तुम्हाला हा मसाला घ्यायचा असेल तर याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तो Cooking ticket marathi हा गोडा मसाला तुम्ही अगदी घर बसल्या फ्री डिलिव्हरी ऑर्डर करू शकता. ज्यांना कोणाला कमी तिखट खायला आवडतं त्यांनी फक्त गोडा मसाला घालायचा आहे, पण तुम्हाला थोडंसं तिखट याबरोबर आवडतं, थोडंसं गावरान चवीचा मसाला यामध्ये ॲड करायचा असेल तर याबरोबर तुम्हाला इथे कोल्हापुरी घाटी मसाला किंवा ज्याला आपण कोल्हापुरी कांदा लसूण मसाला म्हणतो, दोन्ही मसाले एकच आहे, मात्र नावं लोकांनी वेगवेगळी ठेवलेली आहेत. तुमच्या घरामध्ये जो कोणता कांदा लसूण मसाला असेल तो तुम्ही वापरू शकता. तुम्हाला जर माझ्याकडून कोल्हापुरी स्पेशल घाटी मसाला किंवा कांदा लसूण मसाला घ्यायचा असेल तर त्याची सुद्धा लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपला हा कांदा लसूण मसाला खूप जास्त तिखट नाही, मध्यम तिखट आहे, पण थोडंसं तुम्हाला तिखट खायला आवडत असेल तर हा मसाला अगदीच बेस्ट आहे. शिवाय गावरान भाज्या तुमच्या तयार होतात. सोबतच अगदी पाव चमचा आपण यामध्ये हळद घेतलेली आहे. सेलमची शुद्ध हळदसुद्धा तुम्हाला आमच्याकडे उपलब्ध मिळेल. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. आता ही सगळी जिन्नस मिक्सरला आपण छान फिरवून घेणार आहोत. जर गरज वाटली तर थोडंसं पाणी घाला आणि अशी ही छान आपल्याला पेस्ट बारीक करून घ्यायचं आहे. भरल्या भाज्यांसाठी कोल्हापुरी घाटी मसाला असेल किंवा गोडा मसाला असेल या पद्धतीने वापरला जातो. कमी तिखट खात असाल तर फक्त गोडा मसाला घाला, थोडं जास्त चमचमीत आवडत असेल तर त्यामध्ये तुम्ही तिखट कोणतंही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता किंवा कांदा लसूण मसाला तुम्ही वापरू शकता. तर असा हा मसाला तुम्ही एकदा जर बनवून ठेवला की आठ दिवस व्यवस्थित राहतो. कोणत्याही भरल्या भाज्यांना तुम्ही हा मसाला वापरू शकता. गोडा मसाल्यामध्ये खोबरं, तीळ, खसखस असल्यामुळे यामध्ये अगदी छान लागते. मसाला सगळा ताटावर काढून घेतला आणि यामध्ये एक तीन ते चार चमचे भाजलेल्या दाण्यांचा कूट किंवा ज्याला आपण शेंगदाण्याचा कूट म्हणतो ते घेतलेला आहे. शेंगदाणे खरपूस भाजून घेतलेले आहे आणि मिक्सरला जाडसर याची आपण कूट किंवा पूड करून घेतलेली आहे. आता यामध्ये हे सगळं आपण छान एकजीव करून घेणार आहोत. असं मिक्स करून तुम्ही एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवलं तरी सुद्धा चालू शकेल किंवा आयत्या वेळेस दाण्यांचा कूट वरून घातला तरी सुद्धा चालू शकेल. तर असा हा तुमचा मस्त भरल्या भाज्यांचा मसाला तयार झालेला आहे. शंभरपेक्षा जास्त भरल्या भाज्या या मसाल्यापासून किंवा या वाटणापासून तुम्ही तयार करू शकता. गोडा मसाला आपल्याकडून ज्यांनी ज्यांनी घेतलेत किंवा गोडा मसाला कसा वापरायचा माहिती नव्हतं तर या पद्धतीने गोडा मसाला भरल्या भाज्यांसाठी वापरला जातो. ज्या आयत्या वेळेस तुम्हाला वांग्यांमध्ये मसाला भरायचा असेल त्या आयत्या वेळेसच तुम्हाला वांगी चिरून घ्यायचं आहे. आता इथे वांगा आपण सुरुवातीला स्वच्छ करून घेतलेला आहे. देठ आवडीनुसार तुम्ही असं हे कापून घेऊ शकता. वांग्याच्या भाजीपेक्षा त्याच्या देठामध्ये स्वाद खूप असतो म्हणून देठा आपण अशीच ठेवलेली आहे. आता वांगीमधून अशी ही अर्धवट आपल्याला चिरून घ्यायचं आहे. आता वांगमधून चिरून घेत असताना अगदी देठांपर्यंत न घेता थोडं वर ठेवायचं आहे, म्हणजे असंच्या असंच अख्खं वांगं तुम्हाला भाजीमध्ये खाण्यासाठी तयार मिळेल, नाहीतर हे वांगं पटकन भाजीमध्ये फुटण्याची शक्यता असते.
आता बऱ्याचदा वांग्याची भरली भाजी आपण खातो तर ती थोडीशी तुरट किंवा पानसट लागते, त्यासाठी ना एक चिमूटभर आपण यामध्ये मीठ घालून असं छान चोळून ही सगळी वांगी करून घेतलेली आहे. याने ना तुमची भाजी अजिबात पानसट किंवा तुरट लागणार नाही. आता आवश्यकतेनुसार मसाला थोडा थोडा या वांग्यांमध्ये भरायचा आहे. आता वांग्यांमध्ये मसाला भरत असताना अगदी थोडा थोडा मसाला घेऊन आपण असा हा हलक्या हलक्या हाताने दाबून दाबून हे सगळ्या वांग्यांमध्ये भरून घेणार आहोत. सेम मसाल्यापासून भरलं बटाटा असेल, भरली ढोबळी मिरची असेल, छोट्या छोट्या ढोबळी मिरची येतात किंवा भरलं दोडकं असेल ते सुद्धा तुम्ही बनवू शकता. खूप मस्त लागते, अगदी छान चवीची. इथे चारही वांग्यांमध्ये आपण मसाला भरून घेतलेला आहे. पुन्हा थोडासा मसाला इथे ताटामध्ये उरलेला आहे. आता हा मसाला सुद्धा आपण यामध्ये वापरणार आहोत, म्हणजे थोडासा दाटसर किंवा रस्सा भाजी तुमची याची तयार होईल. पुन्हा सेम कढई गरम करत ठेवलेली आहे. अर्धी पळी किंवा तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार यामध्ये तेल घालू शकता. तेल छान हलकंसं गरम झालं की हा उरलेला सगळा मसाला आपण यामध्ये घातलेला आहे आणि दोन मिनटं थोडासा तेलावर अगदी मंद आचेवर छान तेल सुटेपर्यंत आपण परतून घेणार आहोत. तसं बघायला गेलं तर सुरुवातीला सगळी जिन्नस चांगली खरपूस भाजून घेतल्यामुळे वेगळं खूप जास्त याला परतण्याची गरज लागत नाही. तर बघू शकता असं हे छान मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता यावर आपण ही वांगी घालणार आहोत. तुम्ही जीही पद्धतीची ज्याही भरल्या भाज्या करत आहात अगदी याच पद्धतीने तुम्हाला करायचे आहे. वांगी घातल्यानंतर या मसाल्यांमध्ये अजिबात पाण्याचा उपयोग न करता सुरुवातीला एक दोन मिनिटं अशी छान वांगी मसाल्यांमध्ये परतून घ्यायचं आहे. असं केलं की तुमच्या भाजीला किंवा भरल्या वांग्याला चव अगदी छान येते, कारण वांगी मस्त मसाल्यांमध्ये खरपूस भाजली जातात. तर तुम्ही इथे बघू शकता साधारणतः दोन अडीच मिनिटांनंतर वांग्याचा रंग हलकासा बदलतो, थोडासा कुरकुरीत दिसतो, थोडासा क्रिस्पी दिसायला लागतो. तर या स्टेजला आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. आता पाणी तुम्हाला जितका घट्ट पातळ रसा लागत असेल त्यानुसार तुम्हाला यामध्ये पाणी घालायचं आहे. आता ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण केलेलं होतं ना, ते वाटण त्याला मिक्सरला लागलेलं होतं म्हणून एक ग्लासभर त्यामध्ये पाणी घालून यामध्ये आपण घातलेलं आहे. बघू शकता रंग किती सुंदर आलेला आहे. अजून भाजी आपली शिजलेली नाही तोवर मस्त याला रंग आलेला आहे. मसाल्यामध्ये मीठ घातलेलं होतं, या रशामध्ये थोडंसं मीठ कमी वाटतंय म्हणून चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार थोडीशी टेस्ट करा आणि त्यानुसार तुम्हाला यामध्ये मीठ घालायचं आहे. जर गरज वाटत नसेल तर मीठ अजिबात तुम्हाला यामध्ये वापरायचं नाही. मोठ्या आचेवर या रश्याला किंवा या आमटीला आपण मस्त खदखदून उकळून घेणार आहोत. बघू शकता मस्त याला बाजूने तरी सुटलेली आहे. आता याला झाकण लावायचं आहे आणि साधारणतः एक सात ते आठ मिनटं किंवा वांगी शिजेपर्यंत आपण हे छान शिजून घेणार आहोत. तुम्ही हीच भाजी जर कुकरला करताय तर दोन शिट्ट्यांमध्ये तुमची ही भाजी तयार होईल, जर घाईची वेळ असेल तर. साधारणतः सात ते आठ मिनटं मध्यम आचेवर करून घेतलेलं आहे. बघू शकता मस्त मौसूद वांगी आपली शिजून झालेली आहे. आता वांगं शिजले की नाही हे बघण्याची सुद्धा एक ट्रिक असते. देठाकडचा भाग दाबून बघायचा आहे, पटकन वांग्यापासून वेगळा झाला की तुमची ही वांगी शिजलेली आहे असं समजावं.
वांगी शिजलेली आहेत, गॅस बंद केलेला आहे, थोडंसं कोमट झालेलं आहे. बघू शकता रंग किती सुंदर आलेला आहे, वर मस्त तरी आलेली आहे. तुम्ही बघितलं असेल गावरान पद्धतीत किंवा गावाकडे ना वांग्याच्या भरल्या वांग्याचा रस्सा असा हा थोडा पातळ केला जातो, कारण भाकरी किंवा चपाती बरोबर चुरून खाल्ला जातो. भरल्या वांग्यापेक्षा त्याच्या रश्याला खूप जास्त चव असते, म्हणून हा रस्सा तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की करून पहा. चपाती, भाकरी, भातासोबत तुम्ही हा खाऊ शकता. तर हा गोडा मसाला वापरून आज आपण हे मस्त चमचमीत वाटण बघितलेलं आहे, त्यापासून चमचमीत गावरान पद्धतीची भरल्या वांग्याची रस्सा भाजी बघितलेली आहे. तर नक्की करून पहा. आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. Cooking ticket marathi हे सगळे ऑर्गॅनिक चांगल्या क्वालिटीचे मसाले अगदी घर बसल्या फ्री डिलिव्हरी तुम्हाला ऑर्डर करायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, आम्हाला मेसेज तुम्ही करू शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.